नमस्कार. राज्यात मान्सून जोरदारपणे सक्रिय. आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. सध्या बंगालच्या उपसागराच्या वायव्य भागात कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यामुळे आंध्र प्रदेश, ओडिशा आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढू लागलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांत पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात आज रात्रीपासून पावसात वाढ होईल असा अंदाज आहे. दरम्यान, आज दुपारनंतरच राज्याच्या विविध भागांत मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू झाला असून पुढील काही तासांत पावसाचे प्रमाण आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात आज रात्री आणि उद्या जोरदार पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे.